आपल्या महाराष्ट्राला देवीच्या 3.5 शक्तिपीठामुळे एक वेगळाच लौकिक प्राप्त झाला आहे. त्यातील लोणावळाजवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी महाराष्ट्राची आराध्य कुलदेवता, हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी जागृत देवता आहे. एकविरा ही रेणुका मातेचा अवतार म्हणून ओळखली जाते. ही रेणुका माता म्हणजेच परशुरामाची आई. परशुरामाने आपल्या पराक्रमाने सर्वत्र ख्याती मिळवली म्हणून एका वीरपुत्राची आई म्हणजेच एकविरा या नावाने ही रेणुका माता ओळखली जाते. असे म्हणतात की भगवान शंकरांनीच आईला एकविरा हे नाव दिले आहे. महाराष्ट्राची आराध्य कुलदेवता, हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी एकवीराई कार्लागडावरती स्थित आहे. कार्लागड लोणावळ्यापासून 8 किलोमीटर अंतरावरती आहे. लोणावळ्यापासून ते एकविरा आई मंदिरापर्यंत आपण ST बसने देखील जाऊ शकतो. तसेच ऑटो रिक्षा देखील आपल्याला उपलब्ध आहे. पुणे लोणावळा मार्गावरील लोणावळ्याच्या अलीकडील मळवली रेल्वे स्टेशन पासून हे मंदिर पायी चालायच्या अंतरावरती आहे. पुणे ते लोणावळ्याची लोकल ट्रेन देखील उपलब्ध आहे. एकविरा देवीच्या मंदिराबाबतीत एक आख्यायिका सांगितले जाते, ती अशी: पाच पांडव ज्यावेळी वनवासाला निघाले होते त्यावेळी वनात भटकत असताना कार्ला परिसरात पोहोचले. त्यांच्यासमोर प्रत्यक्ष देवी प्रकट झाली. या ठिकाणी माझे मंदिर बांधा असा त्यांना दृष्टांत दिला. पण एका रात्रीतच मंदिर बांधायला हवे अशी अटही घातली होती. तिचा स्वीकार करत पांडवांनी एका रात्रीत मंदिर बांधले. देवी प्रसन्न झाली. वनवासानंतर पांडवांना एक वर्ष अज्ञातवासात राहायचे होते. या काळात पांडवांना कोणीही ओळखू शकणार नाही असा एक वर देवीने पांडवांना दिला. अर्थात या दंतकथेमध्ये किती सत्य आहे ते वेळेलाच माहिती. आईच्या डाव्या हाताला आईची नणंद जोगेश्वरी देवीचे शेंदूर चर्चित मूर्ती आहे. आश्विन व चैत्र महिन्यात देवीच्या उत्सवाच्या यात्रा होतात. कोळी, आगरी, कुणबी, सोनार, गायस्थ, पठारे प्रभू, चौकाशी, पाचकळशी, क्षत्रिय, वैश्य इत्यादी समाजाची आई एकविरा कुलस्वामिनी आहे. त्यामुळे ठाणे, मुंबई, रायगड व पुणे येथील लोकांची वर्षभर गर्दी असते. विशेष करून कोळी व आगरी समाजातील लोक वर्षभर आईच्या दर्शनासाठी येतात. जगभरातून भाविक आईच्या दर्शनाला येत असतात. आईच्या मंदिरा शेजारी प्राचीन बौद्ध इतिहास प्रसिद्ध karla leni आहेत. येथील शिल्प, चैत्यगृह, बौद्ध शिल्पे, सिंहस्तंभादी शिल्पे, मुख्य गुफा, सभा मंडप, उत्तुंग सिंहस्तंभ, स्तंभावरील शिल्पे, काष्टकाम, भिंतीचित्रे, शिलालेखांसाठी या Leni जगप्रसिद्ध आहे. त्यामुळे येथे वर्षभर पर्यटक Leni पाहण्यासाठी, आईच्या दर्शनासाठी व येथील नैसर्गिक सौंदर्य पाहण्यासाठी आवर्जून येत असतात. इंद्रायणी नदी, विसापूर किल्ला, लोहगड किल्ला, तुंग हे नयनरम्य गड किल्ले कार्ला गडावरती चढताना दृष्टीत पडतात. सकाळी 6 वाजल्यापासूनच आईच्या दर्शनाला सुरुवात होते. आईला दुपारी 1 वाजता महाप्रसाद नैवेद्य दाखवलं जातं. अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर पूर्वी हेमाडपंथी होते. या अतिप्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार देवी अहिल्याबाई होळकर यांनी केल्याचे सांगितले जाते. तर काही संदर्भात सांगतात इसवी सन 1866 मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलाय. आणि कार्बन डेटिंग नुसार असंही आढळून येतं की या मंदिराची बांधणी 2 कालखंडामध्ये झाली आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या दरम्यान देखील बांधकाम पार पडलं आणि इसवी सन 5व्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत देखील या मंदिराचे बांधकाम चाललं होतं. इसवी सनाच्या पहिल्या शतकातील शिल्पकला आणि Leni कलेचा उत्तम नमुना इथे आहे. असंही म्हणतात की हे मंदिर येथील लेण्यापेक्षाही खूप जुने आहे. आई एकविरा देवी ही जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहे.
जलदेवता म्हणजे ज्या लोकांचा पाण्याशी जास्त संबंध येतो. कोळी, आगरी या लोकांचा व्यवसाय हा पूर्णपणे पाण्याशी संबंधित आहे. त्यामुळेच या समाजाने आई एकवीरेला कुलदेवता मानला आहे. आई एकविरा क्षत्रिय, वैश्य, शूद्र समाजाची कुलदेवता असल्या कारणाने ती अतिप्राचीन देवता असावी असा इतिहास संशोधकांचे मत आहे. आई एकविरा मातेची कहाणी स्कंदपुराण, महाभारत, गणेश पुराण, कालीपुराण यामधून सांगितली गेली आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला वेगवेगळे संदर्भ मिळतात, पण देवीच्या भाविकांसाठी मात्र ती संकटात तारून नेणारी, Navsala pavnari ekviraaai आहे. ekviraaai ही एक हिंदू देवता आहे. भारत आणि नेपाळ या देशांच्या निरनिराळ्या भागामध्ये अमर ऋषी परशुरामांच्या आई म्हणून एकविरा देवीची रेणुका या नावाने देखील उपासना केली जाते. मनापासून श्रद्धा ठेवून एकविरा मातेपुढे डोके टेकवाल तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणारच. आसपासचे जे राक्षस आहेत, म्हणजे ज्यांना देवीने मारलं आहे, त्यांना शांत करण्यासाठी कोंबडी बकऱ्याचे बलिदान येथे दिले जाते. हे सर्व श्रद्धेपोटी केले जाते. एकविरा गडाची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.